नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज वातावरण खूप छान झालं आहे. असं वाटतंय पाऊस येईल. पावसाची खूप गरज आहे आता, कारण की तणनाशक वगैरे मारायचं आहे, त्यासाठी पावसाची खूप गरज आहे. खाली तणनाशक मारायला खाली ओलंच लागतं, त्यासाठी पाऊस पाहिजे. पावसाची तर गरज आहे. आज सकाळपासून असं वातावरण आहे, पण पाऊस काही येत नाही. बघू आता रात्रापर्यंत येतो की काय. तर तर हे बघा, या झाडाला किती सुंदर असे फुलं आले. पूर्ण असं गुच्छासारखं झालं आहे. आणि बाकीचं इकडे माझं इव्हनिंगचं काम जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आता शेणकूर वगैरे करून झालं आहे. इकडे कोंबड्या चरत आहे. तर दिवसभरमध्ये असतं कोंबड्या, दुपारच्या वेळेस इव्हनिंगच्या टायमिंगला बाहेर निघतं. हे बघा, तर आपली कुट्टी जी आहे ती अशी एवढी राहिली. खाली एवढी कुट्टी कोंबड्यांनी ही पांगवली पूर्ण. तर ती पण आता जमा करून घ्यायची. तर इकडे चालू आहे गायांचा चारा काढायचं काम, तुम्हाला मी दाखवते.
तर मित्रांनो नमस्कार. आपण परत व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. मध्यंतरी आपण व्हिडिओ बंद केले होते थोडं कामामुळं. तर ज्यांनी पहिले आपले व्हिडिओ बघितले तर आपलं शेळीपालन आणि गाईंचं पण, तर गाईंचं काही एवढं मोठ्या प्रमाणात नव्हतं, पण शेळ्यांमध्ये आपण एक दोन एक वर्ष चांगलं काम केलं. फक्त तो विषय काय झाला की जे आपलं चाऱ्याचं जे रान होतं, जे तुम्ही बघितलं आहे, तुम्ही जर पहिले व्हिडिओ बघितले असतील तर पहिले बघितलं आहे, पण ते रान जवळपास एक 4-5 वर्षापासून त्याच्यात चारा होता, त्याच्यामुळं ते रान थोडं खराब झालं होतं. त्याच्यामुळं आपण काय केलं की ते रानामध्ये आता सोयाबीन केली, रानाचं पीक बदलून घेतलं. आता दिवाळीपासून परत आपल्याला शेळीपालनाला सुरुवात करायची. आणि त्या ज्या शेळ्या होत्या तर त्या आपण एक फक्त अभ्यास म्हणून आणि अनुभव म्हणून आपण त्या शेळ्या घेतल्या होत्या. त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं की एक 3-4 जातीच्या शेळ्या होत्या, कोटा, शिरोही, त्याच्यानंतर आफ्रिकन बोर होती, गावरान होती. तर आपल्याला बघायचं होतं की कोणता तर कसा रिझल्ट भेटतो, काय होतं, वेळेवरती कोणत्या शेळ्यांची म्हणजे प्रेग्नेंट होत्या, डिलिव्हरी होती, हे सगळ्याच आपण एक अभ्यास करून घेतला. आणि त्याच्यानंतर आता दिवाळीपासून आपल्याला प्रॉपर शेळीपालन चालू करायचं. त्याच्यामध्ये तर आता आपण डाळिंबाचा बाग लावला आहे, तर त्या बागा पण तोपर्यंत सेट होतो आणि त्याच्यानंतर शेळीपालन आपल्याला चालू करायचं. त्याच्यासाठी आपण एक बोर जातीचा ब्रीडर पण आता घेऊन ठेवला आहे लगेच, तो पण तुम्हाला दाखवू की तो एक 3, 3.5, 4, 3 एक महिन्याचा बच्चा आहे, जुळ्यातला आहे. सगळी त्याची पेडिग्री वगैरे सगळं बघून आपण तो विकत घेतला आहे, जेणेकरून तो दिवाळीपर्यंत आपल्याला तो चालू होऊन जाईल. गावरान प्लस कोटामध्ये आपल्याला काम करायचं आहे, कारण की हे जे बाकीचं जे हे होतं, सॉरी, गावरान प्लस आफ्रिकन बोरमध्ये आपल्याला काम करायचं आहे, कारण की बाकीचे जे कोटा झाली, शिरोई झाली, राजस्थानच्या किंवा पंजाबची बिटल झाली, तर ह्या शेळ्यांना पाहिजे तेवढं म्हणजे या एकदा डिलिव्हरी झाल्यानंतर आमचा अनुभव असा आहे, परत या प्रेग्नेंट व्हायला थोडा वेळ घेते जास्तच आपल्या गावरांपेक्षा.
वर्ष तरी त्यांना लागतं.
त्याच्यामुळं आपण बोर वापरून गावरांपासून बोर हळूहळू हळूहळू आपण तयार करणार आहे. ज्यांना कोणाला समजा तुम्हाला ज्या जातीच्या शेळ्या घ्यायच्या आहेत त्या पण अशाच पद्धतीने गावरांच्या पक्क्या शेळ्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून ज्यांच्या दोन पिल्ले देण्याची क्षमता आहे. आता ज्यावेळेस आपण ती सुरू करू त्यावेळेस ते व्हिडिओ टाकू. आता त्याच्यात बोलण्यात काही मजा नाही. आता हळूहळू चारा पिकं जशी शेवरी झाली, त्याच्यानंतर आपला शेवगा झाला, याची लागवड आपल्याला आता पावसाळा आहे त्याच्यामुळे करून घ्यायची. त्याच्यानंतर मेथी घास, तर अशा पद्धतीने ते स्टेप बाय स्टेप आता आपण चालू करू. त्याच्यानंतर बागाचं आता आपलं काम चालू आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओ जेवढे शक्य होतील तेवढे दाखवू. आणि पावसाचं प्रमाण यावर्षी पण मागच्या वर्षी सारखंच थोडंफार प्रमाणात कमीच आहे. अजून काय पाहिजे तेवढा पाऊस झाला नाही. जसं जसं व्हिडिओ टाकत चालू तसं तसं याचा. आणि दुधाचा विषय झाला तर दुधाचं सगळ्यांना माहिती आहे, जे करताय त्यांना माहिती आहे तर किती प्रॉब्लेम येऊ राहिले त्याच्यामध्ये. खाद्य खर्च, त्याच्यानंतर तुमचे मेडिसिन इतके महाग झाले आणि प्लस दुधाचे भाव, याच्यात कुठलाही ताळमेळ आता सध्या बसत नाही. कारण की आता आत्ता कुठंतरी भाव थोडेफार प्रमाणात सुधारायला लागले. त्याच्यानंतर ते जे अनुदान वगैरे हे सगळ्या गोष्टी आहेत, हे काय अजून तर काय कोणाच्या हातात पडलं नाही. त्याच्यामुळे दुधाचे खूप म्हणजे दिवस वाईट चालू आहे. जे करताय ॲक्च्युअलमध्ये त्यांना माहिती आहे. ज्यांना करायचा विचार आहे किंवा काय अशा लोकांना ते काही कळत नाही. त्याच्यामुळे ते कमेंट्समध्ये वेगवेगळ्या कमेंट्स करताय की नाही असं झालं तर, पण ॲक्च्युअलमध्ये तो व्यवसाय आता सध्या तरी परवडत नाही खेड्यागावासाठी. कारण की दुधाचे रेट खूपच कमी आहे. ज्यावेळेस रेट वाढतात त्यावेळेस आपल्याकडे दूध कमी होतं. अशाच गणितांमध्ये ज्यावेळेस सगळ्यांकडे दूध वाढतं त्यावेळेस ॲटोमॅटिकली रेट कमी होतं. हे सर्व गोष्टी त्याच्यामध्ये येत आहे. आणि मेडिसिन जर तुम्ही बघितले तर जबरदस्त म्हणजे महाग झाली गाईंची मेडिसिन वगैरे. कोणतीही गोष्ट समजा लिक्विड म्हणा किंवा तुम्ही मिनरल मिक्सचर म्हणा किंवा लिव्हर टॉनिक या त्या गोष्टी खूप महाग झाल्या. त्याच्यामुळं ते आता सध्या तरी तो व्यवसाय काही परवडत नाही. दुसरी गोष्ट, गाय व्यवसाय खराब करायचं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे हे गिन्नी गवत झालं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कसल्याही प्रकारचं काही प्रोटीन वगैरे कसलंही काही नाही. आपण एकाच वावरामध्ये तेच तेच लावून, कारण की आता याची लागवडीची पद्धत कशी आहे आमच्याकडे आहे, आम्ही ते 3-4 वर्ष वापरलं, आमच्याकडून त्या काड्या घेऊन दुसरे तुम्ही कोणी म्हणजे दुसरं कोणी घेऊन जाणार ते लावणार, त्याच्यात कसल्याही प्रकारचं काहीच नाही. म्हणून जनावरांच्या शरीराला जे गरजेचा विषय होता तो याच्यातून भेटत नाही. याच्यातून फक्त पोट भरायचं काम होतं. आणि हा हिरवा चारा कंटिन्यू चालवतो त्याच्यामुळं. आणि हा हेच एक कारण आहे जास्तीत जास्त की त्याच्यामुळं जनावरं वेळेवर न लागणं किंवा दुधाचा प्रॉब्लेम होणं किंवा जनावरं आजारी पडणं, हा सगळ्यात महत्त्वाचा हा विषय होतो.
तर हे बघा, कुट्टी करून तर झाली आता आणि कोरडा चारा टाकायचा आहे त्याच्यावरती मिक्स करून गायांना द्यायचं आहे. तर त्यांचं चालू आहे कुट्टी भरायचं काम. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.